हॅलो नमस्कार. तर आज आपण आपल्या गच्चीवर लावलेल्या सर्व भाज्यांची हार्वेस्टिंग करणार आहोत. तर कोणकोणत्या भाज्यांची आज आपण हार्वेस्टिंग करणार आहोत, तर बघा आंबट चुक्याची भाजी, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा, कोबी, मिरच्या अशा 2-4 प्रकारच्या भाज्या आज आपण तोडून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. तर बघा हे आंबाडीचं झाड आहे, बघा त्याला किती छान पद्धतीने फुले लागली आहेत. तर ही आंबट चुकाची भाजी लावून 1 महिना झाला. तर 1 महिन्यात बघा किती छान पद्धतीने ही भाजी आपली तोडण्यासाठी तयार झालेली आहे. थोडी दाटसर आहे म्हणून मी एकाच ठिकाणाहून तोडण्याऐवजी जिथे जास्त दाटसर भाग वाटतो तिथून जास्त भाजी तोडून घेते. या आंबट चुका भाजी खाण्याचे भरपूर फायदे आहेत. आयुर्वेदिकदृष्ट्या ही खूप गुणकारी अशी मानली जाणारी आंबट चुक्याची भाजी आहे. ही भाजी चवीला आंबट असते म्हणूनच हिला आंबट चुका असे म्हटले जाते. ॲसिडिटी, अपचन, भूक न लागणे असे प्रकारच्या त्रासांपासून ही भाजी खाल्ल्यास आपल्याला त्रास कमी होतात, म्हणजेच थोडक्यात काय त्रास बरे होण्यास मदत होते. त्यानंतर सांधेदुखीसाठी सुद्धा ही भाजी खाल्ली जाते. जास्त करून मला वाटते की ही भाजी मार्केटमध्ये सहजच उपलब्ध होत नसावी. तर मला याच्या बिया इथं मिळाल्या नाही म्हणून मी याच्या बिया गावाकडून आणल्या होत्या. तर बघा या भाजीमध्ये मी बीटाचे सुद्धा बिया टाकून दिल्या होत्या, तर ते सुद्धा उगून आले आहेत. तर यांची पाने दोघांची थोडीफार प्रमाणात सेम असतात, पण त्या पानांमध्ये थोडासा लालसर भाग असतो मध्यभागी. ही भाजी बनवण्याचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवली जाते. तर मला 2-4 प्रकारची ही भाजी बनवता येते, तर मी 2-4 पद्धती वेगवेगळ्या वापरून ही भाजी बनवते. तर आमच्या घरात सर्वांनाच ही भाजी खायला आवडते. तर बघा आज आपण एवढी भाजी हार्वेस्टिंग केली. तर बघा किती मस्त ताजी आणि फ्रेश आहे. तर मला तर खूप छान वाटते ही भाजी आज तोडून. तर मस्त अशी ताजी ताजी भाजी मी आता करणार आहे. तर त्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा तोडून घेऊया. तर बघा या शेवग्याची कटिंग मी मागच्या वेळेस 7-8 महिन्यापूर्वी लावली होती. तर बघा त्याला आता मस्त शेंगा लागल्या आहेत. तर या शेंगासुद्धा आता आपण तोडून घेऊया.
शेवग्याच्या फांदीपासून शेवग्याचे झाड कसे तयार करावे त्याचा देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा. तर मी वरती चढून सर्व शेंगा आता तोडून घेते. ज्या काही तर बघा, इतकं छोटंसं झाड आहे तरी त्याला 10-20 तरी शेंगा लागलेल्या असतील. तर 7-8 शेंगा ज्या काही भाजीसाठी तयार झाल्या आहेत तर त्या मी तोडून घेते आणि ज्या काही छोट्या आहेत तर त्यांना राहू देणार आहे. तर इथे बघा, हे जे शेवग्याची पानं आहेत ना ते पिवळी झालेली आहेत, तर ती देखील मला तोडून घ्यायची आहेत. कुठल्याही झाडाची पाने जर पिवळी झाली असतील तर ते झाडाला ते पाने गाळण्यासाठी जास्त एनर्जी लागते. तर आपण त्या पानं स्वतःहून तोडून घेतले तर झाडाची एनर्जी वाचेल आणि आपल्याला अजून जास्त शेंगा मिळतील. तर मी जे काही पिवळी पाने होती ती तोडून घेतली. तर त्यानंतर आपण फ्लावर तोडून घेऊया. तर या बाल्टीमध्ये मी 3-4 फ्लावरची रोपे लावली होती. तर मला 1 किंवा 2च रोपे लावायला हवी होती. जास्त फ्लावरची रोपे लावल्यामुळे फ्लावरचा साईज हा छोटा राहून गेला. त्यानंतर टपात देखील आपण फ्लावर लावलेले आहे, तर ती देखील आपण तोडून घेऊया, म्हणजे की आपल्या एक वेळची भाजी ही होऊन जाईल. तर बघा, या टबमध्ये सुद्धा मी 2 फ्लावर लावल्या होत्या, तर या फ्लावर देखील आपण तोडून घेऊया. फ्लावर तोडून झाल्यानंतर आपण मिरच्या तोडून घेऊया. तर मिरच्या देखील भरपूर अशा लाल झालेल्या आहेत, तर त्या देखील मी तोडून घेते. तर या खूप तिखट मिरच्या आहेत. 2-3 मिरच्या जरी आपण भाजीत वापरल्या तरी भाजी खूप तिखट होते, त्यामुळे या मिरच्या जास्त तोडल्या जात नाही. तर लाल मिरच्या सुद्धा आपल्याला चटणीसाठी वापर करता येतो. तर मग मी या सर्व लाल मिरच्या आज तोडून घेणार आहे. तर ही मिरचीची झाडे मी पावसाळ्यात लावली होती, तर लावून किती दिवस झाले तरीसुद्धा बघा मिरचीला मिरच्या लागतच आहेत. मिरचीचे झाड आपण एकदा लावले तर त्याला आपल्याला भरपूर दिवसापर्यंत मिरच्या घेता येतात. तुम्ही देखील एखादे झाड तुमच्या गॅलरीत किंवा टेरेसवर लावून पहा. मिरचीची रोपे देखील आपण घरीच तयार करू शकतो. जर आपण बाजारातून मिरच्या आणतो तर त्याच्यातली एखादी मिरची तरी आपली लाल होऊन जाते, तर तिच्याच बिया काढून आपल्याला रोपे तयार करायचे असतात. तर त्याच पद्धतीने मी या मिरच्यांची रोपे घरीच तयार करून लावलेल्या होत्या, तरीसुद्धा बघा किती त्यांना मिरच्या लागत आहेत.
मिरचीच्या झाडाला भरपूर मिरच्या लागण्यासाठी मी जास्त करून ताकचा वापर करते. म्हणजेच ताक जर आपण मिरचीच्या झाडाला टाकलं तर त्याला भरपूर प्रमाणात मिरच्या येतात. तर तुम्हाला हा आपल्या टेरेस गार्डनचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.